अर्धे टाकले तरी चालेल.
हो, ठीक आहे.
कुणाला कुणाला कसा भरोसा नसतोय.
नाही नाही, आपल्याला मराठी माणसावर भरोसा आहे.
हा, तेच ना, कुणा कुणाला भरोसा नसतोय येते का नाही.
पण मॅडम, तुम्ही पाठवणार कुठून? हिंगोली, आपलं महाराष्ट्रातून कुठं?
सांगोला.
सांगोला म्हणजे सातारा?
नाही, सांगोला सोलापूर जवळ.
सोलापूर ना? मग मी मॅडम, मी लातूरचा आहे.
हा हा.
मग ठीक आहे, चालेल. मग ते तर आपलं जवळच.
हॅलो.
हॅलो.
हा, कोण आहे? बोला की.
मॅडम, तुम्ही साडी हे करताय ना, बनवताय ना?
होय.
तर 9 वर्षाच्या मुलीची भेटेल का तुमच्याकडे?
भेटेल ना.
पण मुंबईला पाठवायचं.
होय, मुंबईला पोहोचवेल की.
म्हणजे ते काष्टा साडी असते ना मॅडम?
हो हो, माहिती की.
हो, ते 9 वर्षाच्या मुलीसाठी पाहिजे होती मला. मी आता इन्स्टावर बघूनच तुम्हाला फोन केलाय.
हा हा, व्हॉट्सअपला फोटो टाका, मेसेज करा व्हॉट्सअपला.
सॉरी, का म्हणला?
म्हणलं व्हॉट्सअपला मेसेज करा, फोटो टाका मुलीचे.
मुलीचे फोटो पाठवू?
हम्म.
ओके ओके, ठीक आहे, चालेल चालेल, पाठवतो. आणि हे पण मॅडम, नऊवारी साडी म्हणजे चार्जेस काय त्याचं?
हम्म. हा, जशी पाहिजे तशी तुम्हाला.
म्हणजे हा, म्हणजे आम्ही जे कलर वगैरे.
हा हा, तुम्हाला जसा कलर लागेल तसा भेटून जाईल.
हा, ओके ओके, चालेल मॅडम. मग आता माझी मुलगी क्लासला गेली, क्लासहून आली ना तर मी फोटो करून पाठवतो तुम्हाला.
बर बर, सकाळी पाठलं तरी जमेल.
ओके, चालेल मॅडम. पण किती दिवसात येणार इकडे मुंबईमध्ये?
हा. 3 दिवसात येते.
3 दिवसात ना?
हो.
म्हणजे मला 3 तारखे दिवशी जरी इथं आले ना, 3, 2, हा.
हो, येते येते. इतके दिवस इतके दिवस नाही लागत.
हा, ठीक आहे, मग चालेल. मग मी 2-3 दिवस, म्हणजे आता 30 तारखेला मी हे करतो, मग ऑर्डर करतो.
तुम्ही जर लवकर ऑर्डर केली तर तुम्हाला लवकर भेटून जाईल, उशिरा केली तर उशिरा भेटते.
तसं नाही म्हणत मॅडम, मी आता तुम्हाला फोटो वगैरे पाठवतो.
हा हा.
पण जर माझी ऑर्डर आहे ना, 30च्या नंतर जरी पाठवला तरी चालेल मला.
हा. बर बर, चालतंय.
म्हणजे <clears throat> तेव्हा माझा पगार पण होईल आणि मी तुम्हाला कॅशमध्ये आहे की फोन पे, गुगल पे करावं लागेल?
अर्धे पैसे साडी इथून निघली का अर्धे टाकायचे, तिथं तुमच्या पैसे आली का तवा अर्धे टाकायचे.
नाही नाही, मी येण्याच्या अगोदरच सगळे टाकेन मी. त्याचं काय नाही.
बर बर, चालेल चालेल चालेल.
हा, ओके, ठीक आहे, चालेल.
अर्धे टाकले तरी चालेल.
हो, ठीक आहे.
कुणाला कुणाला कसा भरोसा नसतोय.
नाही नाही, आपल्याला मराठी माणसावर भरोसा आहे.
हा, तेच ना, कुणा कुणाला भरोसा नसतोय येते का नाही.
पण मॅडम, तुम्ही पाठवणार कुठून? हिंगोली, आपलं महाराष्ट्रातून कुठं?
सांगोला.
सांगोला म्हणजे सातारा?
नाही, सांगोला सोलापूर जवळ.
सोलापूर ना? मग मी मॅडम, मी लातूरचा आहे.
हा हा.
मग ठीक आहे, चालेल. मग ते तर आपलं जवळचंच आहे.
हो, जवळच आहे.
<laughs> ठीक आहे मॅम.
बर बर, चालतंय.
हो, ठीक आहे.